या मॉडेल या.
चॅनलला सर्कस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
काळे चल.
अनिलातल्या आठवणी आमच्या काय देऊ. <laughs> बहुत खुश नसीब महाराजांनी टोटली आपला लुक चेंज करून घेतलाय, जो की मला बिलकुल नाही आवडला.
नाईटला किती भारी वाटते इथं लाईट.
तर कसं काय मंडळी, मजेत ना? स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये, म्हणजे तुमच्या हक्काच्या चॅनलमध्ये. आणि आज परत एकदा मी खूप लेट व्लॉगची सुरुवात केली. ॲक्च्युली घरी गेस्ट आले होते, तर त्यामुळे थोडंसं लेट झालं मला. आणि त्यानंतर आता आम्ही जातोय शूटला. काल पण प्लॅन केलं होतं शूटचं, जे की तुम्हाला माहीतच आहे, पण आम्ही काल गेलो होतो खुलताबादला, त्यामुळे मला शूटला जाणं नाही झालं. सो आज मी शूटला जाते. आणि हो, सोबतच आहे करण दादा आहे, त्याच्यानंतर पियुष दादा आहे, दिव्या आहे, मयुरी आहे आणि आणखी नवीन कोणी. तर फ्रेंड्स नाही का, माझ्या मोबाईलचं स्टोरेज पूर्णपणे फुल झालं होतं, त्यामुळे
मॉडेल या, मॉडेल या, या दोन्ही मॉडेल.
असं तर ते पूर्ण फुल झालं होतं.
हा मॉडेल थोडस ठुमक चला ना, ठुमक मॉडेल.
मला तर बोलू पण येत नाही ती.
बुरा लगता है भाई, आप लोग भी जानते हो यार.
असो, तर त्यांना काकाला बोलायला लावती का? ते काकाला सांग बरं, दोन शब्द बोला बरं काका.
काका दोन शब्द बोला बरं.
कोणाशी काय बोलू?
हा, असं म्हणा की आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चॅनलला सर्कस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
ओके.
असं तर ही दिव्या नुसती बडबड करते ना, त्याच्यामुळे आम्ही त्या काकाला बोलायला लावलं. असो, तर आम्ही इथे शूट करायला आलोय. तर तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं, मी, करण दादा, आम्ही सगळे आहे. मॅडम पण आहे, दिव्या मॅडम पण लय कडक दिसत आहे, पण दिव्या मॅडम सध्या पेचात आहे. थांब ना, एवढं पुढे पुढे नको, इथे इकडे मला बोलायचं. शूट तिला जर शूट करायला लावलं तर तिला 2 दिवसात हकलतील हकलतील असं.
मी का कोणाच शूट करू? सगळे माझे शूट करते.
मोबाईल दे तिच्यापाशी, तिच्याकडे दे.
का?
शूट करणार तुझं शूट सगळे करतात ना, तू नको करू माझं शूट.
कसलं उन्हामध्ये गोरं दिसतंय ना.
मी गौरीच.
काळे चल काळे. अपनी रील स्टार Karishma Jaiswal बहुत बिझी आहे सध्या. प्रमोशन मार, काय म्हणतात त्याला, प्रमोशन मारतीये. बघा किती.
दादा मला प्रमोशन देतोय, सो आम्ही
हे
नाही नाही, माझ्याकडे प्रमोशन
डिस्कशन करतो.
पियुष दादा,
विमोशन नाही काय माझ्याकडे.
पियुष दादा मला पण प्रमोशन दे का? प्रमोशन दे काही.
प्रमोशन नाही माझ्याकडे, प्रमोशन नाही माझ्याकडे.
अयो बघ ना, फक्त दीदीसाठी वाटतं स्पेशली.
मग मी स्पेशल बहीण आहे.
प्रमोशन येतच नाही माझ्याकडे, कोणाकडेच नाही प्रमोशन. मी प्रमोशनचं कर तिचं ते अकाउंटचं करतोय, तिच्या अकाउंटला रिपोर्ट आलेले.
मग तू काय करतोय आता? मग काय करतोय अकाउंटचं?
माझ्या अकाउंटला रिपोर्ट मारले खूप जवळच्यानी,
कोण आहे ते?
गोलीगत धोका दिला मला.
गोलीगत धोका त्याला आता उद्या धोका देऊ आपण, कोण असेल ते. आता ते आपल्याला माहिती कोण ते, आपलेच आहे भंगार भंगार लोक. त्याच्यामुळे आपण एवढं काय लक्ष द्यायचं नाही, आपण आपल्या कामात बिझी राहायचं.
माझा आधार कार्ड आहे तुझ्याजवळ?
मी तुला घेऊन कुठे जाऊ?
गाईज, तर आता आम्ही इथे नाही का आईस्क्रीम ऑर्डर केली आहे आणि मिल्कशेक ऑर्डर केला होता, पण म्हणजे नाही जसं पाहिजे तसं नाही. आम्ही त्या दिवशी कॉफी ऑर्डर केली होती तर <laughs> व्हॅनिलातल्या आठवणी आमच्या काय देऊ.
व्हॅनिला आहे.
<laughs>
म्हणजे अगोदर लय आवडायची, पण काही कारणामुळे ना मला ती म्हणजे आवडत नव्हती व्हॅनिला. बट काय झालं, आज मला व्हॅनिला खायला लागली, काय काय वेगळ्याच आठवण यायला लागल्या.
आमच्या व्हॅनिला सोबतल्या आठवणी यार, लोक चुकीचं समजतील.
लोक चुकीचं कसं समजतील? व्हॅनिला नव्हतं आवडत आपल्याला, नंतर बटरस्कॉच आवडायला लागलं होतं. व्हॅनिला गोड राहिलं ना.
आज मयुरीला क्यूट दिसतीये. कशी असते क्यूट.
सेक्सी दिसते.
बहुत खुश नसीब है जिसे दूर से दुनिया वो मेरे करीब है.
नाईटला किती भारी वाटते इथं लाइटिंग वगैरे.
असो तर आम्ही ना, मला नाही का बटरस्कॉच आवडती, पण दिव्याला व्हॅनिला आवडती, म्हणून आम्ही व्हॅनिला ऑर्डर केली आणि आता आम्ही खातोय.
नाही, आधी
गाईज, आम्ही सगळ्यांची वाट बघत बसलो इथे.
ही बघ, 6:15.
गाईज, तर आपल्या महाराजांनी टोटली आपला लुक चेंज करून घेतलाय, जो की मला बिलकुल नाही आवडला. आणि घरच्या घरी केला म्हणे. हे असले या असले ना घरी नसते करत, हे सगळं घरी करतच नाही. तर आता आम्ही सोबत आहोत, आम्ही तर लय एन्जॉय करतोय.
लय हे बघा, कॅडबरी पण दिली मला दीदीने.
एंजल <laughs> सोबतच मयुरी येऊ शकता.
मला नको, मला नको.
मेरे बुक.
सर, नवरत्न कोरमा भी भेजा है.
तर गाईज, रात्रीचे वाजले 10 आणि <laughs> आम्ही फुल मूवी बघितला, खूप भारी. आणि सलार 2 सुद्धा येणार आहे आणि खूप छान मूवी होता, खरंच भारी आहे ना, खूप सुंदर आहे. तर आमचा थोडासा मेकअप खराब झाला होता, त्यामुळे आम्ही वॉशरूममध्ये येऊन थोडासा मेकअप केला, कारण की आम्ही जातोय बाहेर जेवायला.